मैं आठवें महीने की गरोदर हूँ, लेकिन फिर भी सिर बोझा से पानी लेने जाना पड़ती हूँ उधर बहुत दूर।
में आठ आठ दिन, दस दस दिन तक का पानी नहीं आता, आता तो दो चार गड़ू ही मिलता हमको।
गवर्नमेंट को लोगों के साथ में काम करना चाहिए कि यहाँ के लोगों को दिक्कतें पूछे।
महाराष्ट्रातील सातपुडा पर्वतरांगाच्या कुशीत वसलेल्या मेळघाट प्रदेशातील शेकडो गावांमध्ये पाण्याची भीषण टंचाई जाणवतीये. तीन लाखांहून जास्त कोरकू आदिवासींची वस्ती असलेल्या ह्या प्रदेशात तीव्र उतारामुळे पावसाचं पाणी वाहून जातं. जवळच्या परिसरात तीन धरणे असून देखील पावसाळा संपला की मेळघाट हळूहळू कोरडा होऊ लागतो. स्थानिकांच्या मते घटणाऱ्या पावसाचा परिणाम आरोग्य आणि रोजगार या दोन्हींवर होतोय.
सभी घर के भी लोग जाते, फिर भी हमारा पानी का पूर्ति नहीं होता। वो हाथ पैर दुखते हमारे, पानी लाने जाते तो कमर वगैरह परेशानी होता।
पाणी भरण्यात गेला, हेवी काम करण्यात जर गेला तर त्याच्यामुळे मग मुला ती तर कुपोषित होतेच आहे, पण जो पोटातला मुलगा आहे तोही कुपोषित होत जातो. त्याचंही वजन कमी, लो बर्थ वेट बेबी होतं आणि त्याचं वजन कमी झाल्यामुळे पुढे तोही स्वतः कुपोषित होतो आणि लवकर मरतो. तर हा इनडायरेक्ट इफेक्ट त्याचा होतो. दुसरा इफेक्ट असा होतो की जसं मासिक पाळीचं समस्या आहे, स्वच्छतेसाठी पाण्याची गरज आहे, ते मिळत नाही, त्याच्यामुळे इन्फेक्शन्स, युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन्स आहे, जेनायटल इन्फेक्शन्स आहेत, ते होण्याचे सुद्धा चान्सेस खूप जास्त वाढतात.
किसको मिल जाता, किसको दो दो तीन तीन
ऐसा जवान इंसान को मिल जाए, मैं मेरे सरकार को कह दे धक्का भी देता, कहाँ से मिलेंगे उसको, वहाँ कुश्ती होने लग जाता।
धक्का भी देता। हम्म
पानी के टैंकर पे
हाँ, बोरे में जाता है।
तो कुश्ती होने लग जाता।
क्या होता है टैंकर पे?
हम्म।
राज्य सरकारच्या दुष्काळ निवारण योजनेअंतर्गत टँकर येत असून सुद्धा मेळघाटातील पाण्याची परिस्थिती विषमच आहे. अनियमित आणि अस्वच्छ पाणी पुरवठ्याचा परिणाम आरोग्यावर होतो. अनेक बायकांना मासिक पाळी दरम्यान जंतू संसर्ग होतो, तसेच बऱ्याचदा डायरियाची साथही पसरते. लहान मुलांमध्ये कुपोषणाचा प्रचंड प्रादुर्भाव आहे. दोन हजार बावीस मध्ये कुपोषणाच्या एक हजार घटना नोंदवण्यात आल्या होत्या.
आ, ये पांचडोंगरी गांव है और हमारे गांव में हाल ही में पिछले तीन साल पहले बहुत बड़ा एक हादसा हुआ जिसमें डायरिया के कारण काफ़ी मौतें हो गई। तो पानी का मैनेजमेंट अभी तक भी नहीं हो पा रहा है। स्वच्छता ना होने की वजह से स्कूल्स में बच्चों को बहुत सारी खुजलियाँ हो रही है। ये सारी चीज़ें उनके एजुकेशन पे इम्पैक्ट हो रहा है। सिर्फ बात पानी समस्या लेके हेल्थ को जाता है, हेल्थ से एजुकेशन पे जाता है। ये बहुत बड़ा एक लूप है जो सर्कल में घूमता रहता है।
मेळघाटात धरणांमधून उंच भागातील गावांपर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी स्थिर आणि विश्वासार्ह वीज पुरवठ्याची सोय नाही. परंतु मेळघाट संरक्षित वाघ प्रकल्पातील नियमांमुळे वीज पुरवठ्याच्या तारांचा विस्तार करण्यास अडथळे निर्माण.
बऱ्याचशा गावामध्ये वनविभागाच्या क्षेत्रामध्ये येत असल्यामुळे टायगर रिझर्वचं, त्यामुळे विद्युत व्यवस्था झालेली नाही आहे, त्यामुळे सोलरवर डिपेंड राहावं लागतं. सोलर पंपमध्ये जर बिघाड झाला काही तर त्याची दुरुस्ती करण्यासाठी कारागीर किंवा मेकॅनिक देखील उपलब्ध होत नाहीत आणि त्याची दुरुस्तीसाठी आपल्याला नागपूर किंवा पुणे मुंबईला पाठवावं लागतं.
सोलार प्लेट से नहीं, सोलार से पानी का सुविधा हो ही नहीं सकता. बारिश में पूरा बंद.
वन विभागाचं म्हणणं आहे की त्यांच्यावर केले जाणारे हे आरोप त्यांना मान्य नाहीत, कारण वनक्षेत्राच्या बाहेर विजेच्या तारा टाकण्यावर कोणत्याही प्रकारची बंदी नाही. पाणी पुरवठ्याची व्यवस्था करण्यासाठी तसेच पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी ब्लास्टिंगचे काम खाजगी जमिनीवर करायला त्यांची काहीच हरकत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
गवर्नमेंट को लोगों के साथ में काम करना चाहिए कि यहाँ के लोगों को दिक्कतें पूछे। ऐसा नहीं कि हम इधर बैठ करके कोई बोल दिया चलो बोर करा दो, ऐसा नहीं। हमको वहाँ के लोगों को जा करके पूछना है कि वाकई में इस जगह पे पानी निकल रहा है या उस जगह पे पानी आने की संभावना है।